नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण soya chilli कशी बनवतात ते पाहणार आहोत. soya chilli कशी बनवतात आपण ते पाहूया. त्याच्यासाठी एक बाउलभर मी किंवा वाटीभर आपण सोया घेतलेले आहे, सोया क्यूब घेतलेले आहे. इथे मी दोन कपभर पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणीला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये आता हे सोया चंक्स घालूया आपण. आता याला साधारण दहा मिनटं उकळून छान शिजवू देऊया आपण. आता आपण ह्याच्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे. आता याला साधारण पाच मिनटं थंड होऊ देऊया. आता ह्याच्यातलं पण पाणी काढून घेऊया. दाबून दाबून आपल्या ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. इथे मी पाव कप कॉर्न स्टार्च घेतला आहे किंवा कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे, त्याच्यात थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आणि आता हे जे आपण सोया चंक्स घेतले होते ह्याच्यात आपण हे एक घोळून घेऊया, म्हणजे सर्व बाजूनी सोया चंक्सला हे कॉर्नफ्लॉवर लावून घेऊया आपण. सोया चंक्सचा जे एक्स्ट्रा कॉर्न स्टार्च आहे तो आपण असा झटकून घेऊया आणि एका साईडला ठेवूया. आता इथे मी तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे सोया चंक्स घालूया. साधारण तेलामध्ये जितके मावतील तितकेच घालायचे आपल्याला. आता पाहू शकता ह्याच्यामध्ये जे पाणी आहे, मॉइश्चर आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तेलामध्ये बुडबुडे उठले आहे आणि आवाज पण येऊन आला आहे. जसजसं पाणी कमी होईल तसं ते क्रिस्पी होतील. आता हे आपले छान झालेले आहे. आता याला काढून घेऊया प्लेटमध्ये. पाहू शकतात किती क्रिस्पी झालेले आहे, आवाजावरूनच लक्षात येतं. बाकीचे उरलेले आता परत आपण घालून घेऊया. आता इथे मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच आपण इथे मी लसूण घेतलेलं आहे. लसूण साधारण एक पाव वाटीभर घेतला आहे. एक मीडियम साईजचा कांदा मोठा मोठा चिरून घेतला आहे मी.
लसणाला एक मिनिट आपण परतून घेऊया. शिमला मिरची घेतलेली आहे मी, एक मोठे एक घेतली आहे, मोठे मोठे पीसेस करून घेतले त्याचे मी. आता कांदा घालूया आपण. कांद्याला पण एक मिनिट परतून घेऊया. आता शिमला मिर्च कापलेली आपण घालूया, ती पण एक से एक मिनिट आपण परतून घेऊया. आता इथे सोया सॉस घालूया, एक चमचाभर, एक ते दीड चमचा घालूया. डार्क सोया सॉस असला तर एक चमचा, आपण एक चमचा घालूया. टमाटो केचप आपण एक चमचा घालूया. आता याला हलवून घेऊया. साधारण एक दोन मिनटं आपण याला होऊ देऊया. इथे मी मैदा घेतलेला आहे, दोन चमचे मैदा घेतला आहे. थोडं हलकंसं आपण मीठ घालूया, कारण सोया सॉसमध्ये मीठ ऑलरेडी असतं. आता याला मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालूया आपण. आता हे मैद्याचं जे मिश्रण आहे आपण घोळ तयार केला आहे ते थोडंसं घालूया, एक दोन चमचे. थोडंसं पाणी घालूया, एक अर्धा कप. छान मिक्स करून घेऊया. आता आपण घालूया, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता परत मी एक चमचाभर चिली सॉस घातलेला आहे. थोडंसं आपण मीठ घालूया, सोया सॉसमध्ये ऑलरेडी आहे, थोडंसं घालूया आपण. साधारण एक कपभर मी पाणी घालते परत, पाणी कमी वाटतंय म्हणून.
हे बघू शकता किती छान दिसतंय आता. आता साधारण एक दोन मिनटं ठेवायचं आपल्याला. soya chilli आपली तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आपण एका बाउलमध्ये आता हे काढून घेऊया. वा, छान मस्त दिसतंय, कलर पण खूप सुंदर आला आहे. soya chilli तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लागे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.